परंतु गाड बैल सुद्धा पळवत असताना चांगली चांगली बैल आणली तर तिसऱ्या वर्षाचा मानकरी होतोय. आणि म्हणून आलेल्या सर्व गाडी मालकांना शुभेच्छा देत असताना आपला पारंपरिक गाडा कायम पळाला पाहिजे याची खात्री करा आणि आपल्या खिशातले पैसे संपणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. बैलगाडा शर्यत ही आपल्या आजोबा पंजोबापासून चालत आलेली आहे. आता रवी भाऊ सरपंच, तुम्ही सांगितलं दोनच मिनिटं शुभेच्छा द्या. मी राजकारणावर काही बोलणार नाही, कारण जरी निवडणुका असतील तर मी राजकारणापेक्षा बैलगाड्याला जास्त महत्व देतोय. माझ्याकडे तुमच्या आमच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाचं फार मोठं पद आहे. निवडणूक चालू आहे, परंतु प्रचार का करायचा नाही जास्त त्याचं कारण सांगतो. काल ज्याचं झेंडं घेतलं तो आज दुसऱ्या पक्षात आहे, ज्याच्यासाठी काम केलं तो तिसऱ्या पक्षात आहे. काही राजकारणाचा चिखोल झालाय, तुथडा झालाय, काही नाही. ज्याला योग्य वाटत त्यांनी चांगल्या माणसाला मत द्या. मी झेंडा सांगणार नाही, पक्ष सांगणार नाही, चांगल्या माणसाला मत द्या, निवडून द्या, एवढंच सांगतो. तमाम गाड्या मालकांचं या ठिकाणी यात्रेच्या वतीनं मी जयसिंग एरंडे गाडा मालक माझ्या वतीने सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना ही यात्रा शुभदायी लाभदायी ठरो एवढीच भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.